एक खाजगी जेट विमान, दोनशे दशलक्ष डॉलर्सची बोट, बहामासमध्ये एक खाजगी बेट आणि नावावर हजारो कोटींची मालमत्ता. ही संपत्ती कुण्या उद्योगपती व्यक्तीची आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण नाही. ही संपत्ती आहे इस्माइली मुस्लिमांचे धार्मिक आणि आध्यात्मिक नेते आगा खान यांची. आगा खान चौथे यांचं नुकतंच निधन झालं आणि ते चर्चेत आले. इस्माइली मुस्लिमांचे प्रमुख इमाम असल्यानं ते अतिशय लोकप्रिय होते. आगा खान चौथे यांना मोहम्मद पैगंबरांचे वंशजही मानलं जायचं. त्यामुळे आगा खान हे नेमकं कोण होते, त्यांचं वेगळंपण काय होतं, त्यांच्या आयुष्याची सगळी स्टोरी थोडक्यात सांगतो या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. इस्माइली मुस्लिम पंथाचे धार्मिक आणि आध्यात्मिक नेते आगा खान यांचं वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी निधन झालं. शिया इस्माइली मुस्लिमांचे ते एकोणपन्नासावे वंशपरंपरागत इमाम होते. पोर्तुगालमध्ये त्यांनी शेवटचा श्वास घेतला. तेरा डिसेंबर एकोणावीसशे छत्तीस रोजी स्वित्झर्लंडमध्ये आगा खान यांचा जन्म झाला होता. तरी त्यांचं बहुतेक आयुष्य हे फ्रान्समध्ये गेलं. आगा खान यांचं खरं नाव हे प्रिन्स शाह करीम अल हुसेनी होतं. बालपण त्यांनी नैरोबी, केनिया इथं घालवलं. पुढे त्यांनी हार्वर्ड विद्यापीठातून इस्लामिक इतिहासात डिग्रीही घेतली. एकोणावीसशे सत्तावन्नमध्ये ते फक्त वीस वर्षांचे होते तेव्हा त्यांच्या आजोबांनी एक घोषणा केली. ते म्हणाले, समाजाला अशा नेत्याची गरज आहे जो नवीन पिढीमध्ये वाढला असेल आणि नवीन विचारांचा असेल. आणि त्यांचे वडील अली खान यांच्यानंतर इस्माइली पंथाचे एकोणपन्नासावे इमाम म्हणून आगा खान यांची निवड केली गेली. फक्त विसाव्या वर्षी त्यांना इस्माइली पंथाचं प्रमुख पद देण्यात आलं. टांझानियातील दार एस सलाम इथे त्यांचा अधिकृत राज्याभिषेक करण्यात आला. आगा खान यांचे अनुयायी त्यांना पैगंबर मुहम्मद यांचे वंशज मानायचे. त्यांच्याकडे ब्रिटिश, फ्रेंच, स्विस आणि पोर्तुगीजचं नागरिकत्व होतं. त्यांनी अनेक देशांमध्ये महत्त्वाची कामं केली आणि आपली वेगळी ओळख बनवली. आगा खान यांच्या नेतृत्वाखाली आगा खान डेव्हलपमेंट नेटवर्कनं तीसपेक्षा जास्त देशांमध्ये आरोग्य, शिक्षण आणि गृहनिर्माण प्रकल्पांचा विस्तार केला. एक अब्ज डॉलर्सचं वार्षिक बजेट ठरवून आगा खान डेव्हलपमेंट नेटवर्कनं अफगाणिस्तान, बांगलादेश आणि ताजिकिस्तानमध्येही अनेक विकास कामांचे प्रोजेक्ट केले. अनेक हॉस्पिटल्स त्यांनी या देशात बांधली. आगा खान यांनी इस्लामिक संस्कृती आणि पाश्चिमात्य जग यांच्यात एक पूल तयार केला. या दोन्ही संस्कृतींमध्ये समन्वय साधला. आगा खान यांनी दोनदा लग्न केलं. त्यांचं पहिलं लग्न एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये माजी ब्रिटिश मॉडेल सारा क्रॉकर पूल हिच्याशी झालं होतं. तिच्यापासून त्यांना एक मुलगी आणि दोन मुलं होती. एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये दोघांचा घटस्फोट झाला. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्यांनी जर्मन वंशाच्या गॅब्रिएल लॅनिंगेनशी लग्न केलं. तिच्यापासून त्यांना एक मुलगा झाला. दोन हजार चौदा मध्ये या दोघांनीही घटस्फोट घेतला. आता मुस्लिम धर्मगुरू म्हटलं की एक वेगळी कट्टरतावादी इमेज आपल्यासमोर येते, पण आगा खान हे सगळ्यांपेक्षा वेगळे होते. एकोणावीसशे सत्तावन्न मध्ये राणी एलिझाबेथ हिने त्यांना his Highness नावाची मानाची पदवी दिली होती. एकोणावीसशे चौसष्ट मधल्या ऑलिम्पिकमध्ये ते इराणचे प्रतिनिधी म्हणून स्कीइंगमध्ये सहभागीही झाले होते. त्यांना वास्तुशास्त्राचीही खूप आवड होती. ते इस्माइली मुस्लिम पंथातून यायचे. इस्माइली मुस्लिम हा शिया इस्लामचा एक वेगळा पंथ आहे. त्यांना खोजा मुस्लिम, आगाखानी मुस्लिम किंवा निझारी मुस्लिम असंही म्हटलं जातं.
या पंथात अनुयायांची संख्याही खूप मोठी आहे. इस्माइली मुस्लिम इमामाद्वारे कुराणचे आदेश पाळतात. तसंच इस्माइली मुस्लिम ज्या ठिकाणी पूजा करतात त्या जागेला जमातखाना असं म्हटलं जातं. इस्माइली पंथाचे पालन करणारे मुस्लिम लोक हे इतर पंथांपेक्षा खूप वेगळे आहेत. या पंथाचे अनुयायी रमजानमध्ये दिवसातून पाच वेळा नमाज अदा करत नाहीत आणि कुठलाही उपवासही ठेवत नाहीत. याशिवाय ते हजलाही जात नाहीत. राजकीय वादांपासून दूर राहण्यात हा पंथ धन्यता मानतो. जगभरात विकास कामं करणारे आगा खान यांचं भारताशीही खास नातं आहे. आगा खान यांच्या वतीने देशात Aga Khan rural support programme राबवला जातो. त्यांच्या वेबसाईटनुसार ही संस्था स्थानिक एन जी ओजना मदत करून गावातील लोकांच्या प्रगतीसाठी काम करते. ही संस्था गुजरात, मध्य प्रदेश, बिहार आणि महाराष्ट्रातील तीन हजार दोनशे पंचावन्नहून अधिक गावांमध्ये काम करते. यामुळे साडेतीनशे दशलक्षाहून अधिक उपेक्षित लोकांचं जीवन बदललंय. आगा खान रुरल प्रोग्रामशी संबंधित ऐंशी टक्क्याहून अधिक कुटुंब आदिवासी, दलित आणि अल्पसंख्याक समुदायातील आहेत. साठ टक्क्यांहून अधिक महिला याचा फायदा घेत आहेत असं वेबसाईटवर म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही आगा खान यांच्या निधनाबद्दल ट्विट करत शोक व्यक्त केलाय. आगा खान हे दूरदर्शी होते. त्यांनी आपलं जीवन सेवा आणि अध्यात्मासाठी समर्पित केलं. त्यांचे आरोग्य, शिक्षण आणि ग्रामीण विकास आणि महिला सबलीकरण यांसारख्या क्षेत्रात योगदान अनेकांना प्रेरणा देत राहील असं मोदी म्हणालेत. आगा खान हे धार्मिक नेते तर होतेच, पण सोबतच लोकांना मदत करण्याच्या स्वभावासाठी ते ओळखले जायचे. आगा खान यांनी त्यांचं आयुष्य आणि आध्यात्मिक जीवन यांच्यात चांगला समतोल राखला होता. यामुळे त्यांच्या पंथामध्ये त्यांची लोकप्रियताही खूप जास्त होती. आरोग्य, शिक्षण आणि ग्रामीण अशा सगळ्याच क्षेत्रात त्यांची कामगिरी ही भरीव राहिली आहे. यामुळे जगभरातून आज त्यांची आठवण काढली जाते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.